नमस्कार, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शनि अस्त दोन हजार पंचवीस. अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तीन राशींचं भाग्य शनिदेव चमकवणार आहेत आणि अफाट संपत्तीसह बँक बॅलन्सही वाढवणार आहेत. चॅनलमध्ये नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया शनि अस्त दोन हजार पंचवीस. मित्रांनो, शनिदेव हा कर्माचा दाता आहे, त्यामुळे शनिदेवाची सर्वांनाच भीती वाटत असते. लवकरच न्यायदेवता शनी त्याच्या मूळ त्रिकोण रास कुंभमध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळे काही राशींना सुगीचे दिवस सुरू होणार आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह हे मानवी जीवनावर परिणाम करतात असं मानलं जातं. प्रत्येक ग्रहाची आपली अशी वैशिष्ट्ये आहेत. यातील शनी हा ग्रह न्यायदेवता किंवा कर्मदाता म्हणून ओळखला जातो. जातकाला शनिदेवाची भीती वाटत असते. शनीची वाकडी नजर एखाद्यावर जर पडली तर त्याच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात. शनी ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करायला सर्वाधिक वेळ लागणार आहे. शनिदेव एका राशीत साधारण अडीच वर्ष राहतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला न्यायदेवता शनी त्याच्या मूळ त्रिकोण राशी कुंभ राशीत अस्त होणार आहेत. अशात कुंभ राशीत शनीचे अस्त काही राशींसाठी भाग्यशाली ठरणार आहेत. चला तर जाणून घेऊया त्या भाग्यशाली तीन राशी कोणत्या. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार शनी मेष राशीच्या अकराव्या घरात अस्त होणार आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांसाठी शनीचा अस्त शुभसिद्ध होणार आहे. शनीच्या अस्तामुळे मेष राशीच्या लोकांना करिअर आणि आर्थिक बाबतीत प्रचंड यश प्राप्त होणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम आता मार्गी लागणार आहेत. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे संकेत आहेत. बेरोजगारांना नोकरी मिळणार आहेत. व्यवसाय करणाऱ्यांनाही नफा प्राप्त होणार आहेत. या काळात तुम्हाला पैसे येण्याची चांगली संधी चालून येणार आहे. कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार शनी कर्क राशीच्या आठव्या घरात अस्त होणार आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी शनीचे अस्त खूप शुभ ठरणार आहे. यावेळी त्यांना त्यांच्या कारकिर्दीत प्रगती करण्यासाठी उत्तम संधी प्राप्त होणार आहे. या काळात अचानक आर्थिक धनलाभही तुम्हाला होऊ शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कोणताही मुद्दा तुमच्या बाजूने लागणार आहेत. कौटुंबिक जीवनात आनंद असणार आहेत. तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि सहकार्य वाढणार आहेत. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी काळ हा नवीन संधी प्राप्त होणार असून भविष्यात याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार शनी धनुराशीच्या तिसऱ्या घरात अस्त होईल. त्यामुळे धनुराशीच्या लोकांना शनीच्या अस्तामुळे अनेक मोठे फायदे प्राप्त होणार आहेत. या काळात करिअरमध्ये प्रगती होणार आहेत. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीचा लाभ प्राप्त होणार आहेत. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ खूप चांगला राहील आणि त्यांचे प्रयत्न यशस्वी होणार आहेत. तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांती नांदणार आहेत. तुमच्या भाऊ बहिणीसोबतचे नाते अधिक दृढ होणार आहेत. या काळात तुम्हाला लांबचा प्रवास घडणार आहेत, जो भविष्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर मित्रांनो, हे होते शनीचा अस्त आणि त्या शनी अस्तामुळे कोणत्या तीन राशींना होणारा फायदा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि आमची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका.